हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण पाकातील रव्याचे लाडू तयार करू. तर त्यासाठी आपण आता गॅसवर कढई ठेवून रवा भाजून घेऊ. असा मस्तपैकी आपला रवा भाजत आहे लाडूचा. तर आपण रवा भाजून घेऊ. मस्त असं मऊसूद तुपामध्ये रवा भाजला की पाकातील लाडू कडक बनत नाहीत, मऊ बनतात. वाटलंच तर कोणी ह्याच्यामध्ये सुकं खोबरंसुद्धा टाकून करू शकतंय किंवा असे सुद्धा रव्याचे सुद्धा करू शकतात लाडू, छान बनतात. मग त्याच्यावर छानपैकी असा रवा भाजून घ्यायचा. हे पहा, असा आपला रवा भाजलेला आहे. आता सध्या आपण हे गॅस बंद करू. चाचणीसाठी एक वाटी साखर, दीड वाटी साखर पाणी घेऊन गंज चाचणीसाठी ठेवलेला आहे. आता आपण याची चाचणी करून घेऊ. हे पहा, असा मस्त पाक तयार होत आहे. पाक झाल्यानंतर आपण छानपैकी लाडू तयार करून घेऊ. असं ढवळत राहिल्यानं पटकन पाक एक तारीवर येईल. एक तार झाली की गॅस बंद करून टाकू.
हे पहा, आपला पाक मस्त असा वरही लेयर्स येत आहेत. अशी पाकाची कन्सिस्टन्सी अशी पाक तयार होत आहे. रव्याचे लाडू खूप पटकन तयार होतात. खूप गडबडीमध्ये सुद्धा आपण बनवून कुठं बाहेर जाताना डब्यात वगैरे नेऊ शकतो किंवा लेकराली सकाळच्या टिफिनला सुद्धा एखादी लाडू सहज नेऊ शकतात लेकरं. आणखीन जराशी ही आपला पाक आला की आपण बंद करू चाचणी. पण ह्या स्टेपवर विलायची पूड टाकू पाकात. आता आपण हे केलेले रव्याचं टाकून आणि मेटर हलवून घेऊ. अशा प्रकारे रव्याचं हे झालेलं आहे. थंड झालं की आपण लाडूला घेऊ. मग लाडू तयार झाल्यानंतर पाहूत आपण. अशा प्रकारे मिश्रण थंड रव्याचं झालं, आपण लाडू बांधून घेऊ. पाहू जराशी थंड झालं का गरम आहे. हो, आता बांधता येतात लाडू. आपण काही बांधून घेऊत. सध्याच्याला गरमच आहे, आणखीन काय म्हणजे हे झालं नाही आणखीन. अशा प्रकारे आपण बांधून घेऊत. आपले रव्याचे लाडू बांधून झाल्यानंतर हे पहा, आपले लाडू बांधून घेतलेले आहेत. कसे सुंदर दिसायले. मी फोडून पण दाखवते किती मऊसूत झालेत.
असे खायला सुंदर लागतात, ठेसूळ आहेत. हे पहा, गजसुद्धा नाहीत. अशा पद्धती चांगले रव्याचे लाडू तयार होतात आणि खूप गडबडीतसुद्धा तयार करू शकतो आपण.